नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर shilwantfamily vlogs वरती. बऱ्याच दिवसानंतर आपण ब्लॉग करत आहोत. <coughs> तर आज थोडासा इन्फॉर्मेटिव्ह एक व्हिडिओ आपण करणार आहे. बऱ्याच दिवस आपण ब्लॉगिंगच्या ह्याच्यामध्ये आपण जवळजवळ 2020-21 पासून म्हणजे आम्ही आहोत, करतोय हळूहळू थोडं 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 करत आणि करायचं थांबायचं असंच चालू आहे.
थोडं थोडं करायचं, थांबायचं, थोडं थोडं करायचं, थांबायचं.
कन्सिस्टन्सीचा प्रॉब्लेम होतोय आमचा मेन म्हणजे. हा, त्याच्यामध्ये फार मोठी चूक माझीच आहे, मीच लक्ष देत नाहीये. कारण की कसं आहे, तिला माहिती नाही ब्लॉग्स काय बोलतात ते, ब्लॉग शूट करून एडिट वगैरे करणं हे सगळं माझंच काम आहे. तर माझ्यामुळेच सगळी गडबड होते. तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात तर तुम्हाला ह्या विषयी काय बोलतात ते उत्तर देणं आमचं काम आहे. आता बरेचशी लोक म्हणजे जे सबस्क्रायबर आहेत किंवा आमच्या ओळखीची जी लोक आहेत जवळपासची, ती विचारतात काय झालं तुम्ही ब्लॉग का नाही टाकत, ब्लॉग का नाही टाकत, ब्लॉग का नाही टाकत. आता मध्ये ही आजारी होती, हर्नियाचं ऑपरेशन झालं, त्यावेळेला जेवढं काही मला ब्लॉग्स करता आले ते मी केले. पण बऱ्याच वेळेला काय होतं, मी शूट करतोय, बरंच <laughs> शूट केलेलं माझ्याकडे आहे, पण मी टाकलं नाही.
आता भरपूर शूट केलेले आहे, ते टाकलेच नाही, तसेच ठेवले.
<laughs> हा हा.
पूजा करायला, आरती करा आता त्याची, बस.
तर काल हिने मला एक रील दाखवली. रील दाखवली कोणाची, तर आपल्या ज्या देशाच्या अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांनी आता बजेट जे आपलं आहे 2026 ते त्यांनी हे फेब्रुवारीच्या 1 तारखेला आपल्याला हे केलं. आणि त्याची रील काहीतरी हिने बघितली, रील का शॉर्ट्स ह्याच्यावरती इंस्टाग्राम फेसबुकवरती, आणि मग मला बोलायला लागली ती, अहो हे बघा सध्या असा असा विषय चालू आहे. असा असा म्हणजे काय, थोडक्यात ती सांग, काय काय कळलं तुला?
सांगा ना तुम्ही.
तुला काय कळलं ते तर सांग, लोक बघतात आपल्याला.
की शाळेच्या मुलांना पण आता तिथं शिक्षण दिलं जाईल, शिकवलं जाईल युट्यूब वरती, गेमिंगचं, कंटेंटचं सगळं कसं करायचं काय.
कसलं कंटेंट क्रिएशन, हा, आणि त्याच्यातून जॉब पण निर्माण होणार आहे.
हा, जॉब पण निर्माण होणार.
हा, मग असं तिने ऍक्च्युली काय झालं, तिने मला रील पाठवली पण मी पाहिले नव्हते. आता मग थोड्या वेळापूर्वी बघितली मी व्यवस्थितपणे, म्हटलं आपण ह्या विषयावरती जरा चर्चा करूया. म्हणजे आता आपण एवढे वर्ष झाली ब्लॉग करतो, तर आता सरकार पण ह्याच्यावरती सध्या लक्ष द्यायला लागली. पण कुठल्या फील्डमध्ये आहे, कशासाठी आहे, कंटेंट क्रिएटर लोकांना कुठे चान्स भेटणार आहे, काय भेटणार आहे, तर जरा थोडक्यात मी त्याबद्दल सांगतो. जसं त्यांचं बघितलं मी निर्मला सीतारामनचं जे बजेट जी रील होती ती बघितली. ते रीलमध्ये असं सांगतायत की ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स आणि अजून एक गोष्ट होती, काय होतं, ॲनिमे आणि गेमिंग.
गेमिंग.
तर ह्याच्यावरती ते जे असे जे कम्प्युटर लॅब्स असतात, कम्प्युटरचं जसं शिक्षण दिलं जातं तसं आता ते कम्प्युटर शिक्षणच्या सोबत ह्या गोष्टी पण शाळा आणि कॉलेजमध्ये शिकवल्या जाणार आहेत.
शाळेमध्ये, कॉलेजमध्ये मुलांना
म्हणजे याचा असा वेगळा असा कोर्स जो बोलतात ना, तो एक ॲडिशनल कोर्स, हा ॲडिशनल कोर्स याच्यामध्ये करणार आहे.
शिक्षक पण ठेवले जातील त्यांना शिकवण्यासाठी.
आणि दुसरी गोष्ट अशी, गेमिंगचा जो सेक्टर आहे आपल्या इंडियामध्ये, त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर किंवा ह्या गोष्टी सध्या डेव्हलप नाही आहेत, बाहेरच्या आहेत.
महाग येते, महाग येते.
तर आपल्या इकडे डेव्हलप करून ते चिपसेट जे आहेत ते स्वस्तामध्ये आपल्या इंडियामध्येच बनवून त्याला अजून त्या सेक्टरला थोडंसं पुढे ढकलण्यासाठीचं काम पण गव्हर्नमेंट करणार आहे, असं त्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन मॅडमनी सांगितलं आपल्याला. तर ह्याच्यावर आपला मुद्दा असा निघाला की ती बोलायला लागली मला, आपण इतके वर्ष करतोय, आपण इतके वर्ष करतोय, आपण इतके वर्ष करतोय.
आपण भरपूर वर्ष आले करतो, पण आपलं काय तालमेल नाहीये.
हा.
आपलं थोडे दिवस टाकायचे, बंद करायचे, त्यांनी काय होतंय की पब्लिक जी असते ती निघून जाते दुसरीकडे.
हम्म
मग आपण जर असं लगातार टाकत राहिलो तर काय ना काय पुढे होतंय ना. आता नाही नाही म्हणताना माझे $30 जमा झालेत, त्यांचे पण जमा झालेत एक चॅनल वरती, पण जमा होऊन फायदा काय की आम्ही $100 होणार नाही तोपर्यंत निघणार पण नाही.
हम्म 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 $100 होणार नाही तर निघणार नाही.
आणि दुसरी मेन गोष्ट, जर आम्ही टाकणार व्हिडिओ तेव्हा ते व्हिडिओ आमचे पहिल्याचे व्हिडिओ पण आहेत ते पुढे जाणार ना, नाही ते थांबून राहतात, त्याला काय अर्थ आहे.
बरोबर बरोबर आहे. आणि पब्लिक पण दुसरीकडे निघून जाते, त्यांचा तो इंटरेस्ट असतो तो संपून जातो. आता याच्यामध्ये मेन गोष्ट काय, आता गव्हर्नमेंट पण याच्यामध्ये लक्ष द्यायला लागले की कंटेंट क्रिएशन मध्ये पैसा आहे, लोक कमवतायत किंवा काय करतायत, जे काय असेल, म्हणजे लोक स्वतःहूनच जॉब निर्माण करतायत. आता युट्यूब हा काय आहे, ओपन प्लॅटफॉर्म आहे, तिथे अजूनपर्यंत कुठल्या प्रकारची फीज नाही तुम्हाला, तुम्ही जे टाकताय किंवा हे करायला त्याच्यासाठी कुठली फीज नाही.
प्रत्येक
एक कॅमेरा असला तुमच्याकडे, इंटरनेट तर आता जिओमुळे फ्रीज झालंय 5G, त्याच्यामुळे मग लोक अपलोड करू शकतात, इतर गोष्टी करू. आणि जिओमुळेच खरं म्हणायला गेलं तर ह्या सोशल मीडिया फील्डमध्ये जी क्रांती आली आहे ती जिओच्या इंटरनेटमुळेच आली आहे, मी तर स्पष्टपणे असं म्हणेन. पण त्यावेळेला आपण वेगळ्या ह्याच्यामध्ये अडकल्यामुळे आणि या गोष्टीकडे जास्त लक्ष न दिल्यामुळे तिकडे काय आपण गेलो नाही. आणि बरेचसे लोक, म्हणजे माझं असं मत आहे, बरेचसे लोक, मत काय जे खरं आहे, फॅक्ट आहे ते फॅक्ट आहे, 2020 मध्ये जो कोरोना आला त्या टायमिंग मध्ये लोक जे घरी बसून ज्यांनी ब्लॉग केल्यात ना, लगेच फेमस, त्याच्यातलं सर्वात फेमस नाव सौरभ जोशी आहे, एक नाव.
एक
आणि त्यावेळेला मन की बात मध्ये जे आपले माननीय पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदीजी, त्यांनी एक इसाक मुंडा म्हणून चॅनल आहे, आदिवासी माणूस आहे,
त्याला काय घेता आलं नाही. आता पण काय एवढं नाही का, पब्लिक कमी झाली.
छत्तीसगडचा जो होता, त्याचं नाव घेतलं होतं की कंटेंट क्रिएशन आणि युट्यूबमुळे आणि त्या ह्याच्यामुळे काय बोलतात ते इंटरनेटमुळे त्या माणसाला स्वतःसाठी काहीतरी करता आलं आणि स्वतःचे चॅनल बनवून त्याने काहीतरी स्वतःसाठी कमाई केली. जो घरी बसला होता, म्हणजे ऍक्च्युली तो मजदूर होता, मजदूर आहे, त्याची शिक्षण एवढं नाहीये, कमी शिकलेला आहे, 7वी 8वी शिकलेला असेल.
घर बांधलं, घर बांधलं. सौरभ जोशीचं तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल.
हा, सौरभ जोशीचं बऱ्यापैकी लोकांना तुम्हाला माहिती असेल कसं काय.
कारण की आणि सौरभ जोशीवरून रील पण भरपूर बनतात, कार्टून पण बनतात.
हा, ऍक्च्युली काय आहे माहितीये काय, त्या पोराच्या ना डेडिकेशनला मानलं पाहिजे.
रोज टाइम टू टाइम,
रोज टाकतो, रोज न चुकता टाकतोय आणि टाकतच चाललाय, एकही दिवसाचा गॅप नाही.
time to time. त्याला त्याच्या आई वडिलांच्या कष्टाची व्हॅल्यू होती ना, तो आई वडील कष्ट कसे करतायत.
त्याला त्याला काय बोलतात ते बोलतात ना, एकही दिवसाचा गॅप नाही. तो आजारी असला तरी टाकतोय, नसला तरी टाकतोय, काय जे काय असेल, काही करत असेल.
मग आता कुठे सुखाचे जास्त
मग आता ह्याचा एक मूळ मुद्दा असा आहे की त्याला होता फ्री टाइम त्या टायमाला, म्हणजे 2020च्या टायमिंग, 21च्या टायमिंगमध्ये फेमस झालाय. हा कोविडचा टायमिंग होता आणि त्या टायमिंगमध्ये करायला असं काय नव्हतं. मग त्यांना जे कंटेंट क्रिएशन आहे ते करून आणि त्याला पैसे येत होते, त्यामुळे त्याला ते हे लागलं त्याचं. आणि तो फ्री पण होता त्या टायमिंगला. आपणही फ्री होतो, असं नाही की आपण फ्री नव्हतो, पण आपण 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 लक्ष नाही दिलं त्याच्यावर, आपण लक्ष नाही दिलं.
तुम्ही तर फ्रीच होते, फ्रीच होते. हा, लक्ष तुम्ही नाही दिलं. यांचं लक्ष काय, अख्खा दिवस मोबाईल बघायचा, पिक्चर बघायचे, कार्टून बघायचा, झाला का.
पहिले हा, येस, हे पहिलेपासून म्हणजे ते मला ते हा
जेव्हा कामाला नव्हते तेव्हा दोन मुली होईपर्यंत तेच केला. त्याच्यानंतर ते मम्मी वगैरे यांचे म्हणजे आमच्या माझ्या सासूबाई गेल्यानंतर ते जरा थोडेसे सुधारले, पैसे कमवायला लागले.
बऱ्याचशा लोकांची अशीच गत असेल, कोविडच्या नंतर सुधारले असतील, कारण बऱ्याच लोकांचे जॉब गेले होते त्या टाइम. आणि त्यानंतर लोकांनी काम करण्यासाठी स्विगी कर, हे कर, ते कर, काय ना काहीतरी कामाची धडपड नाही का, जगण्यासाठी पैसा लागतो मेन म्हणजे. अजूनही मी कामावरच आहे, पण माझा मूळ उद्देश असा आहे, जसं ही सांगते, ही मला बरीच मोटिवेट करत असते की काम करून किती कमवाल तुम्ही. हे आपण युट्यूब करून आणि जर एक कमाई आपल्याला आली, म्हणजे आता सामान्य माणूस 30 30 हा
आपण 5-6 वर्ष जरी युट्यूब वरती कमाई जरी झाली ना तरी आपली 2 ते 3 पिढी खाऊ शकते. एवढं आपण हा नाही नाही म्हणताना घर बीर सगळं काही होऊ शकते.
हो, लाईफ सेट होऊ शकते. बघितलंय आपण कंटेंट क्रिएशन मध्ये हे करतायत लोक, करतायत आणि त्यांना भेटलंय पण, म्हणजे काही लोकांना सक्सेस लवकर भेटली, काही लोकांना उशिरा भेटले, पण करतायत लोक
मग करतायत सगळेजण बघतायत, करतायत म्हणजे मेहनतीवरती. तुम्ही लगेच टाका, तुमचं होणारच.
मेहनती.
तुम्ही जर मध्येच बंद करणार त्याच्यात तुमची चुकी आहे.
मग आता मी काय म्हणतो, आपण आता करतोय ब्लॉग्स आणि तू करत होती आधी कुकिंगचे व्हिडिओ, बरोबर?
कुकिंगचे माझे व्हिडिओ आता येणार आहेत का आता आत्ताशी आता 2 महिने झाले माझ्या ऑपरेशनला, कारण की नाही नाही म्हणताना माझं 5वं ऑपरेशन होता, म्हणून मला आराम करायचं होतं.
हम्म हम्म
ऑपरेशन करून करून आलेला कंटाळा.
हम्म
<laughs> म्हणजे दर 2 वर्षाला ऑपरेशन, दर 2 वर्षाला ऑपरेशन माझ्या मागे असंच झालंय.
हो. आणि तिचं ऑपरेशन असलं की मग तिच्याकडे लक्ष द्यायला म्हणजे आहेत तिच्या घरातले जे आहेत तिकडचे जे सपोर्टिव्ह आहेत, असं नाही की नाही आहेत, पण मलाही लक्ष द्यायला लागतं ना, नवरा या नात्याने मला जाऊन तिकडे सगळं बघणं, सगळ्या गोष्टी करणं, मुलींचं बघणं, अशा गोष्टी आहेत.
मुलींचं बघावं लागतंय, मग त्यामुळे थोडासा जरा आराम केला, आता बस झाला आराम, आता आपलं लक्ष द्यायचं याच्यावरती बस.
येस. तर हा व्हिडिओ आपला कशासाठी होता मेन कारण ते सांगणं की आता गव्हर्नमेंट पण रेकग्नाइज करायला लागले युट्यूबरांना आणि त्यांची जी तिकडून होणारी इन्कम आहे किंवा तिथून निर्माण होणारे जॉब्स आहेत त्या गोष्टींवरती. जॉब्स कशामध्ये ते लोक ऍक्च्युली काय आहे, कंटेंट क्रिएटर जे आहेत ना, व्हिज्युअल इफेक्ट झाले, ॲनिमेशन झालं किंवा कॉमिक्स झाले, हे जे बनवायचं जे काम आहे हे क्रिएटिव्ह काम आहे. तर त्याच्यासाठी लॅब्स तयार करून एक कसं आहे, माणूस स्वतःहून एक इंडिव्हिज्युअल म्हणून पण करू शकतो आणि जेव्हा गव्हर्नमेंट सपोर्ट करत असेल गेमिंग आणि या गोष्टींना, तर ते जे इव्हेंट असतील त्यातून त्यांची कमाई पण होईल, काही जॉब पण लागू शकतात तिकडून. असं गव्हर्नमेंटने एक हे दिलेलं आहे, आशा निर्माण केली आहे, त्यांनी सांगितलंय त्याच्या बजेटमध्ये की असं आम्ही काहीतरी करण्याचा विचार करतोय. का कसं आहे, सध्या हे प्लॅटफॉर्म फ्री आहे, म्हणजे मेन मुद्दा असा आहे की फ्री प्लॅटफॉर्म असल्यामुळे आपल्या हातात आहे आपण किती करतो, आपण किती करतो.
हो ना, आपण जे कमवू ते आपल्यालाच भेटणार आहे का, आपण दुसऱ्यांना देणार नाहीयेत.
हा येस, देणार, पण काय असतं इन्कम वरती काही टॅक्स असतो, इन्कम टॅक्स असतो आणि ते देणं भागच आहे, कारण गव्हर्नमेंट आपल्याला तेवढ्या सुविधा देते तर आपल्याला देणं भाग.
नाही ते पण आहे, पण देण्याचा प्रश्न कसा आहे, नाही असे थोडेफार पैसे आले तर कसं जास्त पैसे येतात तेव्हा माणूस स्वतःच आपण दान पण करतो.
हम्म.
आ आपल्या अनाथ आश्रमला दान करणार थोडंफार, थोडंफार कुठल्या शाळेच्या मुलांना, आहे की नाही, असे मार्ग असतात ना गरिबांना थोडंफार.
हम्म. हम्म. गरीब गरीब एक जे आहेत गरीब आहेत पैशाच्या बाबतीत, हा म्हणजे असे नाही बोलत आहे मी, पैशाच्या बाबतीत ज्यांना काहीतरी करायचंय अशा लोकांना आपण मदत करू शकतो पैशाच्या ह्याच्यातून.
हा, पण आपल्याला पण तेवढी इन्कम पाहिजे तेव्हा.
इन्कम असेल तेव्हा करू शकतो, जास्त म्हणजे आपलंच भागत नाहीये,
हा, आता सध्या आपल्यालाच येत नाही, आपल्याला येतच नाही सध्या अजून.
आपलं तर भागत नाही तर आपण दुसऱ्याचं कसं करणार, अशाही गोष्टीत माणूस अडकलेला असतो.
हो, मग माणूस काय,
आणि आता सध्या महागाई इतकी आहे ना, 30,000 35,000 काय नाही, म्हणजे शहरात राहणाऱ्यांसाठी बोलतोय मी, गावच्या लोकांसाठी थोडं वेगळी गोष्ट असेल,
गाव जे काय शहरातल्या प्रत्येक लोकांना माहिती आहे, 500 रुपये जरी मार्केटमध्ये घेऊन गेले तर 1 रुपयाही रिटर्न येत नाही, 1000 रुपये नेले तरीही रिटर्न येत नाही, एवढी महागाई आहे.
रिटर्न येत नाही. हा, महागाई आहे. माणसाला, माणूस कसं एका टायमाला ते करण्याचा प्रयत्न करतो. आता आमचा पॅटर्न असा आहे की आम्ही काय करतो, महिन्याचं राशन जे राशन असतं आपलं धनधान्य वगैरे इतर गोष्टी त्या भरून घेतो आपण, जेणेकरून महिनाभरात पैसा जरी नसला भाजीपाला वगैरे तरी, हा तरी महिना दीड महिना 2 महिना निघू शकतात.
तरी 2 महिने पण निघतात आपले. हा,
आणि त्याच्यात मोस्टली सर्वात जास्त पैसा तिकडे जातो. दुसरी गोष्ट याच्यात अशी आहे की सध्या आता लाईट बिलांचा पैसा हे वाढवलेले दिसत आहे. लाईट बिल जास्त येते, लाईट बिल पहिले जे 1-1.5 वर्षापूर्वी जे लाईट बिल यायचं 800 900 1200, ते आता डायरेक्ट दुप्पट झालंय, 1800 2000 2200 2400 अशी बिल यायला लागली.
लाईट बिल पण आणि बाकीचे मार्केटमध्ये पण 2500, 2500, 2500. आमचं बिल तर मध्ये मध्ये 3500 येत होतं ना हो.
हो,
मग आम्ही तो फ्रीज जो होता तो आमचा आम्ही चेंज केला.
चेंज केला, ते त्याचं काय गेलं असेल, काय जास्त लोड घेत असेल, तेव्हापासून जरा बिल कमी झालं
हा, चेंज केला. हा, त्यानंतर आम्हाला बिल कमी झालं, मग परत आम्ही ते गिझर लावला, मग पुन्हा आम्हाला डबलचं बिल यायला लागलं.
परत. आणि गिझर लावणं गरजेचं होतं, कारण कसं तिचं ऑपरेशन वगैरे झालंय हर्नियाचं, त्यामुळे ती पहिले कळशी गरम करून आणि ती कळशी घेऊन आणि जायची पहिले.
नाहीतर मी कळशीमध्ये पाणी गरम करायचे आणि हो, असं विषय.
त्यात गॅस पण संपत होता, मग म्हणलं गॅसमध्ये जास्त पैसा जातोय, मग त्याच्यापेक्षा ते लाईट बिलाच्या ह्याच्यातच गेलेले पैसे बरे. आणि थोडा आवाज येत असेल तिकडे बाजूला वॉशिंग मशीन चालू आहे, तर जरा ते हे करा.
अजून पण बाकी पण काही विषय आहेत, पण आपण करू, व्हिडिओ करत राहू. तेच बोलण्यासाठी आपण आलेलो पब्लिकला.
आणि सर्वांनी आम्ही पण करतो काम युट्यूब वरती, तुम्ही पण करा.
हा व्हिडिओ आवडला तुम्हाला काय, तुम्हाला काय तुम्हाला काय कमेंट करायची असेल तर कमेंट करू शकता. व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला सपोर्ट भेटेल आणि सबस्क्राईब करून ठेवा. आता व्हिडिओ काय करतो आपण, जास्त काय मी लांबवत नाही, इथे संपवतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असेच बघत राहा. मस्त राहा, स्वस्त राहा, जबरदस्त राहा. तुम्ही पण बनवा काहीतरी, आहे की नाही?
हो.
स्वतः काहीतरी बनवा, शिका. आता सगळ्या गोष्टी युट्यूब वरती आहेत, फ्री आहेत.
आणि आम्हाला तुमची सपोर्ट करा, सपोर्ट, की जेणेकरून आम्ही पुढे गेले पाहिजे. या माणसाला सांगा कमेंट मध्ये की रोज टाक म्हणून.
हा, कमेंट करा. चला.